चला जाऊ की देवाला. म्हणलं मला बी येऊन द्या, मी तुमच्या संग आहे.
तो तर सात कार्य काऊ करतो.
काय झालं आता आज का नेवानी काय केलं?
पटापटा पुढं चालायचं, आम्हाला लावलं पुढे एका रस्त्याने, तो चालला एकीकड.
मी पुढं होतो का तुम्ही पुढं होते?
आज शर्ट सारखं नाही.
तू काही ध्यान ठेवीत जा ना. जाऊ दे, चुकली असेल काय तिला कळत.
जाऊ दे, बरोबर. आपण आलो करा गंगेवर.
करा गंगा.
अरे ही समोर जेजुरी
किती पाणी,
आता सांध्यावर वाहतंय.
खरंय का नाही?
किती पाणी, थेंबाचा पत्त्या नाही.
किती पाणी? अरे कितीकच पाणीच पाणी म्हण.
अरे सुट्ट नाही
असं कधी म्हणायचं मग? जोडीदार इथं काय करावं लागतं ते सांग पटकन.
एकर. अरे इथं आता आंघोळ्या करायची, पटकन आंघोळ करायची.
आंघोळ करायची पहिली आंघोळ पठ्ठ्या करणार,
घे पर कर तुला घे टाइम तिला दे.
मात्र पठ्ठ्या
आवर
आंघोळ करून दे, आमचं आम्ही काहीतरी घेऊ, तू नको मध्ये कालमा करू. बायको पाहती काय नुसती, चाल तांब्यान पाणी वत, आंघोळ करतो पटकन मी. वत वत लवकर वाच. थांब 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 थांब, तुला साबण सांगितली, साबण आणली का?
नाही आणली.
तुला सांगितलं होतं साबणाशिवाय आपल्याला जमत नाही म्हणून.
सरडावर काय ग,
माझी बायको आहे, मी कसा टाईट होईल तर काही होईल,
त्याला वजन लागत.
म्हणजे माझं वजन नाही म्हणतो.
अरे बायको धाकत लागती.
अरे बायको दाखत.
हा.